रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे सात. कैसा सिंदळींचा नव्हे ऐसी ज्याची वाचा, वाचेनुच्चारी गोविंदा सदा करी परनिंदा. कैसा निरय गावा जाऊ न पवे विसावा, तुका म्हणे दंड कैसा न पवे तो लंड. तो जारिणीच्या पोटचा का बरे नव्हे, की ज्याची वाणी पुढे सांगितल्याप्रमाणे आहे. जो आपल्या वाणीने गोविंद नामाचा उच्चार करीत नाही आणि सर्व काळ परनिंदा करतो तो मनुष्य नरकाला का बरे जाणार नाही आणि त्याला तेथे विश्रांती कशी बरे प्राप्त होईल? तुकाराम महाराज म्हणतात, जो लबाड गोविंद नामाचा उच्चार करीत नाही त्यास यमदंड का बरे होणार नाही? रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.